नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज सुंदर असं फॅब्रिक आणलेलं आहे आणि नवीन पॅटर्न आणलेला आहे. ट्रेंडिंग साडी आहे ती, आता आता मार्केट चालू झालेली आहे, त्याच्यामुळे बघा तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा. खूप छान आहे, मॉस फॅब्रिकमध्ये जाते साडी आणि युनिक असं पॅटर्न आहे. बघा मैत्रिणींनो, पटापट जॉईन करा थोडंसं पटापट. एक पॅटर्न आहे साडीचा, ते दाखवते. सुंदर असं आहे, खूप छान पॅटर्न आहे बघा, मस्त असं आहे, युनिक आहे. आणि हे जे आहे ना मैत्रिणींनो, हे फॉईल प्रिंट आहे, त्याच्यामुळे ज्याला आवडत असेल त्यांनीच घ्यायची आहे ही साडी. आणि जी फॉईल प्रिंट आहे ती चांगल्या क्वालिटीची आहे, असं अगदी खराब वगैरे काही होणार नाही तुमची साडी लगेच. आणि छान आहे, युनिक पॅटर्न आहे. आवडत असेल तर नक्की खरेदी करा. मस्त कलर आहे त्याच्यामध्ये, सगळे सुंदर कलर आहेत. सगळे चार्ट दाखवते तुम्हाला. पहिला बघा पॅटर्न बघून घ्या, असं पॅटर्न जाणार आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला असं जाईल. साडी खूप सुंदर आहे, मस्तच आहे, खूप सुंदर युनिक पॅटर्न आहे. मॉस फॅब्रिक आहे, इतकं मस्त, इतकं थंडगार कपडा आहे ना, एकदम मस्त, अगदी एकदम लाईट वेट आहे, चापून चुपून बसणारी साडी आहे. हे जे आहे हे फॉईल प्रिंट आहे. फॉईल प्रिंट चांगल्या म्हणजे क्वालिटीचं आहे, लगेच निघत नाही, कालांतराने निघतं, ते पण मी तुम्हाला सांगून देते. आणि हे बघा, हे बघा सगळी डिजिटल प्रिंट आहे त्याच्यावरती, मस्त कपडा आहे आणि क्वालिटी पण छान आहे साडीची, मस्तच आहे. आवडत असेल तर नक्की खरेदी करा मैत्रिणींनो. आणि ब्लाऊज पीस तुम्हाला असं जाणार आहे, ब्लाऊज पीस हा असा जाणार आहे बारीक डिझाईनचा, मस्त आहे. त्याच्यावर सुद्धा बघा तुम्हाला असं छोटे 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 असे हे दिले तरी पण मस्त आहे, त्याच्यामध्ये पण हायलाईट झालेले आहे. पीस पण भरपूर मोठा आहे बघा, भरपूर मोठा पीस आहे. साडी लांबी रुंदीला पण मस्त आहे, उंचीला वगैरे तर साडी खूप छान आहे, मस्तच आहे. आणि त्याला म्हणजे बघा मैत्रिणींनो, ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच येणार आहे आणि ब्लाऊज पीस तुम्हाला डिझाईनचा जाणार आहे आणि मॉस कपडा आहे. प्राइस जाणार आहे या साडीची 650 रुपये. मस्त साडी आहे, मिस करू नका मित्रांनो. कोणाला असं युनिक आवडत असेल ना घालायला त्यांनी नक्की घ्या. देण्यासाठी पण छान आहे ही साडी, नवीन पॅटर्न आहे, ट्रेंडिंग साडी आहे. आत्ता जस्ट हा आहे ना पॅटर्न मार्केटला चालू झालेला आहे आणि सगळी डिजिटल प्रिंट आहे त्याच्यावर पूर्ण.
छान आहे, मस्त आहे साडी, खूप सुंदर कपडा आहे, त्याच्यामुळे बिनधास्त खरेदी करा मैत्रिणींनो. जवळून दाखवते बघा, कपडा क्वालिटी खूप छान आहे, मस्तच आहे आणि हे निघणार वगैरे नाही आहे, हे एकदम व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त खरेदी करा. आणि बघा ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हायलाइट केलेलं आहे. साडी तुमच्याकडे येईल ना तेव्हा खूप छान वाटेल तुम्हाला आणि नेसण्यासारखी साडी आहे, खूप छान आहे, मस्त कलर आहे त्याच्यामध्ये. कलर चार्ट पण तुम्हाला दाखवून देते. हा मस्त असा तुम्हाला थोडासा गोल्डन शेडमध्ये जातो आणि ब्राऊन कलरचे काठ आहेत, ब्लॅक नाही आहे, कॉफी कलर आहे, डार्क कॉफी कलर आहे, डार्क कॉफी कलर आहे. ब्लाऊज पीस पण कॉफी कलरचाच मिळणार आहे तुम्हाला. मस्त साडी आहे, मिस करू नका मैत्रिणींनो. तुमच्यासाठी ना सगळं नवीन कलेक्शन आणलेलं असतं आपण साड्यांचं, त्याच्यामध्ये कलर्स दाखवते, मस्त मस्त कलर्स आहेत. हा मस्त असा विटकरी कलर आहे, विटकरी कलर आहे. काठांवरनं बघा, जे आवडत असेल ते स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे 7276783427. हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, ह्याच्यावरती तुम्ही साडी बुक करू शकता मैत्रिणींनो. एकदम सुंदर साडी आहे. हा मस्त असा विटकरी कलर आहे. पहिला दाखवला तो कॉफी कलर होता, आता तुम्हाला काठांवरनं कलर सांगते मैत्रिणींनो, नाहीतर सरळ स्क्रीनशॉट घ्या आणि साडी बुक करा. मधला कलर सांगते आता, ग्रे कलर आहे. इथे बघा ग्रे कलर आहे, एकदम सुंदर साडी दिसते, युनिक पॅटर्न आहे, कपडा क्वालिटी मस्तच आहे. हा बघा, हा मस्त असा पोपटी कलर आहे, इलायची कलर आहे, इलायची कलर जसा दिसतो आहे सेम ॲज it is sari तशीच मिळणार आहे. बॅक पॅकिंग मध्ये तुम्हाला अशी साडी आहे, अशी बॅक पॅकिंग मध्ये साडी येणार आहे. हा एक कलर आहे. इथे बघा ह्या मधला कलर तुम्ही वरती तुम्ही साडी बुक करू शकता मैत्रिणींनो. मस्त साडी आहे, मिस करू नका. हा ब्ल्यू शेड मध्ये आहे. साडी बघा नेसल्यावरती किती छान दिसते, एकदम मस्त दिसते साडी अशी नेसल्यावरती. प्राइस जाणार आहे 650 रुपये या साडीची. ही नेव्ही ब्लू कलर साडी आहे, नेव्ही ब्लू बघा, आकाशी.
हा ओनियन पिंक, हा जांभळा, ज्यांना डार्क शेड आवडत असेल त्यांनी घ्या जांभळा. इतकं मस्त साडी नाही, नेसल्यावर खूप छान रिच दिसते एकदम. तुम्हाला आवडत असेल मैत्रिणींना तर नक्की घ्या. साडीची क्वालिटी छान आहे, बेस्ट आहे, फॉईल प्रिंट आहे. मी पहिलेच तुम्हाला सांगून देते, साडीची डिटेलिंग पहिले सगळी सांगितलेली आहे, परत एकदा सांगते. साडी लांबी रुंदीला एकदम सुंदर आहे, मस्त आहे. हे जे डिजिटल प्रिंट आहे ही सेल्फ डिझाईन आहे आणि हे जे काठाला जे दिलेलं आहे हे फॉईल प्रिंट आहे. हे ना स्टोन आहे ना जरी आहे ना काय आहे, हे आहे फॉईल प्रिंट. फॉईल प्रिंट पण बघून घ्या, चांगल्या क्वालिटीचा आहे, निघणार नाही लवकर. ब्लाऊज पीस दाखवला तुम्हाला, ब्लाऊज पीस सुद्धा सुंदर आहे, लांबी रुंदीला पण मस्त आहे. हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे. साडीची क्वालिटी मस्त आहे, डेली यूजसाठी पण छान आहे. 650 फ्री शिपिंगला जाणार आहे ही साडी पूर्ण. हे सेल्फ डिझाईन आहे सगळं, हे काही फॉईल प्रिंट वगैरे नाही आहे. ह्याच्यावर फक्त जे हायलाईट केलेलं आहे या किनारीला तेच फक्त फॉईल प्रिंट आहे, ते पण इतकं नाही आहे अगदी खूप पण छान आहे. ते फक्त हायलाईट करण्यासाठी त्यांनी ते दिलेलं आहे. आणि हे जे सगळं आहे हे सगळं पूर्ण सेल्फ डिझाईन आहे, कपड्यालाच आहे. बॅक साईडनी पण दाखवून देते साडी तुम्हाला, परत तुम्हाला प्रश्न नको पडायला म्हणून मी सगळं व्यवस्थित तुम्हाला डिटेलिंग सांगून देते. हे बघा, बॅक साईड पण बघून घ्या मैत्रिणींनो, ही बॅक साईड आहे, ही बॅक साईड आहे. बॅक साईडने पण बघून घ्या, ही सेल्फ डिझाईन आहे, त्याच्यामुळे साडी खराब होत नाही. फक्त काठाला तुम्हाला फॉईल प्रिंट दिलेली आहे. ही जी आहे ही फॉईल प्रिंट आहे. परत परत का सांगते, परत तुम्हाला असं नको वाटायला की तुम्ही दाखवली एक आणि सांगितली नाही, असं नको व्हायला, म्हणून मी तुम्हाला त्या गोष्टी परत परत सांगते. हे जे मधलं आहे हे सगळं सेल्फ आहे आणि हे जे किनारीला आहे हे तुम्हाला स्टोन वगैरे दिसतात, पण स्टोन नाही आहे, हे फॉईल प्रिंट आहे आणि चांगल्या क्वालिटीचे आहे मैत्रिणींनो. बिंदास्त घ्या ज्यांना घ्यायची असेल त्यांनी. ज्यांना कोणाला दुकानात येता आलं, शॉपवरती आलं तर शॉपवरती सुद्धा तुम्ही येऊ शकता, शॉपवर सुद्धा तुम्ही येऊ शकता, त्यामुळे काहीच विषय नाही आहे. शॉपवर आले तरी तुम्हाला 650ला ही साडी मिळणार आहे आणि तुम्ही ऑनलाईन जरी मागवली तरी 650लाच ही साडी तुम्हाला मिळणार आहे. फ्री शिपिंगमध्ये आहे, चार्जेस तुमच्याकडनं घेतले जात नाही.
तर चला तर मैत्रिणींनो, आजचं कलेक्शन कसं वाटलं ते पण सांगा नक्की. सुंदर असं कलेक्शन आहे. तर चला, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला. कशी वाटलं कलेक्शन ते पण सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला. नंबर सेंड करते. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला सेंड केलेला आहे नंबर. ज्यांना कोणाला बुकिंग करायचं असेल त्यांनी बुकिंग करा. आज पुरतं एवढंच.